हा बघा आपला मंदिर ना, आमचा रात्रीचा सीन. इकडे बघा लाईटी एकच नंबर वाटतं यार. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश गायकर व्लॉग यूट्यूब चॅनलवरती. आता मी चाललो आमच्या मंदिरावर, शंकराच्या मंदिरावर. आमच्या गावात ना पाच दिवस सप्ताह देखील, म्हणजे पाच दिवस आमच्या गावात कार्यक्रम देखील आहे. आणि तुम्ही ना पहिल्या दिवसाचा ब्लॉग बघितला असेल देखील, म्हणजे आमचे ना शंकर मंदिराची पालखी निघालेली, मिनी ब्लॉग अपलोड केले, तर तुम्ही सर्वांनी बघितलं असेल देखील. जर नसेल बघितलं ना तर जाऊन बघा देखील, माझ्या खालती चॅनलला लिंक आहे. आजचा तिसरा दिवस आणि दुपारी ना आपल्या शंकराच्या मंदिरात ना आपल्या मूर्तीची स्थापना वगैरे केली देखील आणि प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम देखील होता आणि एकदम भारी प्रकारे झाला देखील. आणि तुम्हाला ना दुपारचे जर फोटो दाखवले भेटले ना तर नक्कीच दाखवतो ब्लॉगमध्ये. आणि आज ना कीर्तन आहे, भजन आहे, हरिपाठ आहे, सर्व होणार आहे, तर नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते. चला आता आपण जाऊया. आता पोहोचले इकडे आपलं मंदिर. गाईस आपला भावेशदा तीन दिवस इथे. भावेदाचा खूप खूप आभार तुला, तुला खूप खूप आभार, कारण की तू तीन दिवस तुला बघतो इथे. हा दिवस आहे ना उद्याचा, उद्याचा दिवस आहे. नक्कीच नक्कीच. तर आता दर्शन तर घेतलं देखील आणि एक नंबर वाटला, कारण की दुपारी मला यायला नाही भेटला म्हणून आता आलोय. तर बाहेर तुम्हाला आवाज येतच असेल, बाहेर ना आपला हरिपाठ वगैरे आहे देखील, म्हणजे आपल्याच गावातील महिला मंडळ आहे ना त्यांचा हरिपाठ आहे.
ते साईडला हरिपाठ सुरू आहे आणि इकडे ना आपले गावातले दादा साहेब ना जेवण वगैरे करतात देखील, तर तुम्हाला दाखव. तर इकडे बघा, हे आपले गावातील नानास वगैरे. नाना चटणी बनवायला घेतले का? ठीक आहे ठीक आहे. आपलं जेवण झालं का? जेवण झालं का रेडी?
जेवण आज नाही.
आज नाही, आज या आहे ना उपवास आहे ना आज, म्हणून काहीतरी खिचडी असेल. ओके ओके नक्कीच. मग ती बरोबर दादा सा. तर गाईज थोडासा चेंज आहे, आज जेवायला नाही आहे कारण की आज उपवास आहे ना, म्हणून सर्वांसाठी खिचडी बनवतात देखील. तर आपले काकास वगैरे, काका आजचा मेनू काय खिचडी आहे ना आज?
हा खिचडी नाही, भगर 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 आमटी.
काढ भगर का? ओके ओके, उपवासासाठी. तर इकडे बघा, ही आपली भगर आहे, कारण की आज एकादशी आहे ना, म्हणून सर्वांनी आपले दादासाहेब भगर बनवले. तर ना आता खिचडी अजून बनवली नाही आहे, म्हणजे अर्धी झाले, अजून काहीतरी चटणी वगैरे बनवायची आहे. कीर्तन आहे ना आता, कीर्तन आहे, तुम्ही सर्वांनी नक्कीच कीर्तनाला या. आज एकादशी आहे ना, म्हणून सर्वांना, सर्व लोक जेवणार नाही, म्हणून त्यांच्यासाठी भगर बनवले, म्हणजे खिचडी.
खिचडी बरोबर या मग तुम्ही.
खिचडी. आपले नाना आणि आपला ब्रो कौशल ब्रोची मेहनत. गाईज तुम्हाला ना आता उपवासाच्या खिचडीची रेसिपी दाखवतो मी थोडीफार. आता जेवण तर तुम्हाला ऑलमोस्ट दाखवत असतो मी, आता खिचडी दाखवतो कारण की इथं आपल्या खिचडी दाखवते. काय ती भगर वगैरे आहे आपल्याला माहित नाही, काय ती काय बोलतो ना याला? खिचडीला भगर ना, अशी भगर आमटी काहीतरी आहे, तुम्हाला दाखवतो. या या मिरच्या, बटाटा, आता बटाटा टाकले मधूनच. आता पूर्ण मॅरिनेट करून घेतो. आधी मिरची टाकली, आता बटाटा,
ही शेंगदाण्याची पेस्ट आहे.
शेंगदाण्याची पेस्ट,
आले ना ते
मिरची टाकली, मिरची पहिला टाकले, चिंच, चिंच ना, चिंच टाकले.
चिंच
आमटी.
ही होणार आता आमची आमटी. आता सर्व मॅरिनेट करतोय.
मग पाणी टाका.
आता आकाश गायकर घेतले कालता बघा, पण आता टेस्ट बिलकुल लागणार कुछ भी याच्या हाताला बिलकुल टेस्ट लागणार नाही आता, फुकट वाट लागेल.
तर तुम्ही आज सगळे सर्व बघितलं असेल देखील, आज ना आपली देवाची स्थापना वगैरे होते आणि एक नंबर झाली. तर आपण आपल्या भटजीकडून जाणून घेऊया, कारण की मी दुपार नव्हतो ना.
कार्यक्रम आपला तीन दिवसाचा आहे. आता आजचा तर दुसरा दिवस आहे. उद्या आपल्याला महाशिवरात्रीच्या निमित्त पूजा वगैरे होणार सकाळच्या वेळेला आणि परवा भंडारा आहे. आज सकाळी सुरुवातीला गणेश पूजन वगैरे झालेलं, मातृका पूजन झालं, त्याच्यानंतर वास्तुपूजा वगैरे झाली आणि कलश स्थापन करून मूर्तीची दुपारी साडेबारा वाजता महाराजांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आता तसंच संध्याकाळच्या वेळेला एक हरिपाठ झाला आमचा सत्तावीस गावातील ग्रामीण भागातील, आणि आता कीर्तन आहे. कीर्तन झाल्याच्या नंतर पुन्हा उद्या सकाळी साडेसात वाजता आपलं कीर्तन आहे. असा तीन दिवसाचा कार्यक्रम आहे आणि परवा महाप्रसाद आहे, तरी आपण सर्वांनी यायचं आहे. या वाकण गावातील हा जीर्णोद्धार श्री महादेव मंदिर याचा जीर्णोद्धार झालेला आहे.
भजन तर झाला देखील, आता कीर्तन आहे. तुम्ही सर्वांनी यावा, कीर्तनाचा आस्वाद वगैरे घ्यावा आणि नंतर आपला छोटासा प्रसाद देखील आहे.
हा महाप्रसाद आहे.
नक्कीच नक्की. तर जसं आता आपल्या भटजी काकांनी सांगितलं देखील, दुपारी आपले सर्व कार्यक्रम एक नंबर झाला. शिवलिंगची प्राणप्रतिष्ठा आणि देवांची स्थापना वगैरे सर्व झाली. आणि आता थोडेच वेळात कीर्तन आहे, तुम्हाला कीर्तन वगैरे दाखवते ना. आपले सर्व चिल्लर आहे. आणि आपल्या हरिपाठ ताईसा इकडे बघा, आणि मस्त तुमचा हरिपाठ झाला, आम्ही बघितला वगैरे. आपली वेशी देवीची स्थापना इथे केली, कारण की वेशी देवीची पहिला लोकेशन वेगळीकडे होती, आता इथे स्थापन केले. हा बघा आपला मंदिर ना, आमचा रात्रीचा सीन. इकडे बघा लाईट एकच नंबर वाटतं. तर इकडे बघा आपला डेकोरेशन चालू आहे. काल मयूर दादा होता आणि आज निकाल आहे आपल्यासोबत, म्हणजे डेकोरेशनसाठी हेल्पसाठी सगळे होते, मी पण होतो मयूर दादा हेल्पसाठी. शेवंतीची फुलं आहेत, ऑर्किड लावले.
ऑर्किड लावले.
आणि आता असं दिसतंय ना, थोडा वेळ तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय ते, एकदम भारी दिसेल ना. आपल्या दादाचं डेकोरेशन एकदम भारी दिसतं. आपल्या दादा पोरे आपल्यासोबत, आणि तो देखील आपल्या डेकोरेशनसाठी आपल्याला हेल्प करतो. कीर्तन ऐकलं ग? हा, आता जेवण करा. जेवण नाही म्हणजे खिचडी, खिचडी करू.
खिचडी आहे आज. हा, सर्वांना उपास आहे.
आज उपवास आहे ना सर्वांना, म्हणजे एकाद एकादशी आहे आज.
सकाळची आम्ही उपास सोडला आणि आज सर्व एवढी पब्लिक आहे ना, एवढी पब्लिक खिचडी खाणार.
ओके, हां नक्कीच.
सकाळी आम्ही जेवण करणार.
आणि उद्या महाशिवरात्री, एकदम भारी दिवस, आणि तुम्हाला सर्व दिसेलच ते.
उद्या महाशिवरात्री.
आणि उद्या सकाळी आठ पासून आठला कीर्तन आहे ना काहीतरी, आठ ते दहा.
ओके. हा, आठपासून काय आठ ते दहा.
ओके ओके. उद्या जत्रा पण असेल आपल्या गावात,
उद्या जत्रा, मिठाईची दुकान, खेळणी बिळणी सर्व असणार आणि आपण एन्जॉय करणार.
सगळे सगळे. हां, ते तुम्हाला उद्याच व्लॉगमध्ये दिसेलच.
हा, उद्या दिसेल.
तर इकडे बघा आपल्या दासा डेकोरेशन करते इकडे, मस्त डेकोरेशन. सुरेश भाई पण आपल्या सोबत आहे, डेकोरेशन चालू आहे एकदम भारी असं. गाय इकडे बघा सर्वांचा महाप्रसाद सुरू आहे, कारण की आता एकादशी आहे ना. आता जेवायला बसले कारण की उपवास आहे ना. इकडे आपले दादाच पण आहेत देखील, आणि एक नंबर झाले. आणि टेस्ट बघायला टेस्ट एकच नंबर आहे, आम्हाला आवडले देखील. ना टेस्ट टेस्ट
टेस्ट एक नंबर झाले. मी पहिल्यांदा भगर खातोय, कशी असते ती बघण्यासाठी आलेलो, बट आता खातोय.
एक नंबर. दा टेस्ट कर, टेस्ट कर एकदा, टेस्ट कर पुन्हा एकदा.
टेस्ट केली आहे,
एक नंबर, एक नंबर यार, एक नंबर.
एक नंबर झाले.
दा कसे आले? एक नंबर, खूप जास्त आवडले आम्हाला. एक नंबर, एक नंबर झाले. तर आता आमचं जेवण झालं देखील. इकडे बघा आपले दादासा, दादांचं प्रेम बघा, दोघे एकाच पात्रावलीमध्ये जेवायला बसलेत.
व्लॉग आपण दादाने विचारलं, दादा टेस्ट कशी? टेस्ट
बरी आहे. एक नंबर. आपण घेतलं ना आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही.
आपण जास्त खायत नाही नाही तर ठीक आहे, टेस्ट मस्त आहे, आवडली आम्हाला. दादा तुम्हाला काय वाटतं?
मस्त मस्त, एक नंबर.
मस्त आहे ना? हा इकडे दादा सण आपले आमटे वगैरे पितात. दादा टेस्ट कशी आहे?
ना मस्त झाले आमटी, लय भारी झाली आमटी, एकदम भारी, लय भारी आमटी,
एक नंबर ना? तुम्ही खाली का? एक नंबर
आले ना आमटी पियाला बी घेत.
मस्त आमटी भगर दोन्ही भारी झाले.
दोन्ही झालं ना आपलं कीर्तन ते एक नंबर झाला.
कीर्तन एक नंबर झाला.
बोला कीर्तन आहे उद्या आपल्या गावात जत्रा देखील आहे.
उद्या पण या, उद्या पण कीर्तन आहे आपल्या.
गॅदरिंग आहे
हा, आपल्या गावात जत्रा आहे.
गॅदरिंग पण आहे.
उद्याच, गॅदरिंग आहे उद्या आठ वाजता गॅदरिंग आहे.
किती वाजता गॅदरिंग? किती वाजता दादा? आठ वाजता.
उद्या आठ वाजता चालू आहे.
आठ वाजता ना? ठीक आहे ठीक आहे, नक्कीच उद्या येऊ. न उद्या आपल्या गावात जत्रा देखील आहे. पालखी वगैरे पाळणं वगैरे येणार आहेत ना? कधी नक्कीच. तू पाळणे बसशील का? जेवला तू? काय खाला? बघ ब्लॉग कालचा बघितला असेल भाई, आपला डेंजर नाचत होता, फ्लॅग घेऊन होता ना, भारी नाचत होता. तर आता जस्ट घरी पोहोचलो देखील आणि मस्त कीर्तन वगैरे झाला देखील. तुम्ही सर्व तो ब्लॉगमध्ये बघितलं असेलच. आणि खूप जास्त पब्लिक वगैरे आलेली आणि सर्व पब्लिकचं जेवण वगैरे झालं देखील. म्हणजे जेवण नाही, खिचडी होती, कारण की आज एकादशी नाही म्हणून सर्वांचा उपवास होता. काहीतरी भगर आणि आमटी काहीतरी म्हणतात ते काहीतरी होतं, मला त्याचं नाव नाही माहिती आहे, तरी सर्व खाली आणि एक नंबर झालं, ते मस्त वाटला. आणि आता जस्ट घरी पोहोचलो देखील. तर चला आता आजचा व्लॉग आहे ना इथे सेंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाबा, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.